नमस्कार, मी सोनाली आणि आपण पाहत आहात झुंजार न्युज महाराष्ट्र. तर आज आपण सांगलीमध्ये आहोत आणि सांगलीमध्ये ज्या पुढारी दैनिकमध्ये जिने आपलं नाव फर्स्ट रँकमध्ये मिळवलं अशी ती नीलिमा व्होरा, आज आपण तिच्याकडे आलो आहोत. चला तर जाणून घेऊया नीलिमा व्होरा नेमकं मॉडेलिंगमध्येच फर्स्ट रँकमध्ये आहे की अजून कोणत्या कलामध्ये तिला फर्स्ट रँक मिळवलेला आहे. अं, तर प्रथमतः मला तुझी ओळख करून दे.
मी मिस नीलिमा दीपक कुमार व्होरा, प्रॉपर मी म्हसवडची आहे. माझ्या पप्पांचं नाव दीपक कुमार व्होरा, आई सविता व्होरा आणि माझं शिक्षण फर्स्ट टू टेन्थ म्हसवड येथे मेरी माता इंग्लिश मीडियम स्कूल इथे झालेलं आहे. इलेवन ट्वेल्थ मी सांगलीत के डब्ल्यू सी कॉलेजला केलेली आहे. Then मी निवडलं B S C. Then B S C me K W C college of Sangli. Then त्याच्यानंतर M S C in botany मी केलेलं आहे. पी जी माझं कम्प्लीट आहे, ते मी वाय सी कॉलेज ऑफ कराडला केलं. त्यानंतर मला वेगवेगळ्या मीन्स प्लेसवरून ऑफर्स येत गेले for modelling as well as me Tanishq jewellers diamond and gold ह्यांचीही model shoot होते.
काय सांगशील तू आता हे करिअर किंवा तू आता जे काही करते, मॉडेलिंगचं काम करते, बरेच कोर्सेस झाले असं ऐकलं मी आणि आता गेल्या दोन हजार चोवीस मध्ये तुला फर्स्ट रँक मिळाली अं, गरबामध्ये, तर तू काय सांगशील त्याबद्दल?
ॲक्च्युली ही कला मी निवडली स्वतः आणि ह्यात मोठा सपोर्ट मीन्स माझ्या मम्मा पप्पांचा, जेने मला इतका आशीर्वाद देऊन, कॉन्फिडन्स देऊन पुढे पाठवले. आणि आजच्या जगात बघायला गेलं तर कलेला तसं वाव मिळत आहे, सो ते बघून तर मी खुशच आहे. पण आधी मी डान्स क्षेत्रात आलेले होते, जिथे की मला डान्स बिलकुलही माझ्या लाईफमध्ये जमत नव्हता. पण एक वेळ अशी आली की माझ्या फ्रेंड्सचं पाहून ते करतात स्टेजवर आणि मी नाही, हे मला जाणवलं. सो मी असं झालं मनात की मलाही तो डान्स शिकायचा आहे. मी ॲक्च्युली मेहंदी आर्टिस्ट आहे professional, as well as I am a dance choreographer आज. आणि इवन मी आज मॉडेलिंगमध्येही सगळीकडे जाते, माझी आवड आहे, सो मी ते करत राहते. पण डान्स शिकण्यासाठी मला माझे दोन गुरु जे की महेश सोनवले सर, गणेश शिंदे सर ह्यांनी खूप मोठा सहभाग घेतला. त्यांनी मला प्रत्येक स्टेपला सपोर्ट दिला. मध्यरात्री तर मध्यरात्री ते येऊन माझी हेल्प केले. मग डान्समध्ये असं झालं की मलाही ते शिकायचं आहे, फ्रेंड्सचं बघून माझ्या डोक्यात ते जाग झाली की मला ते करायचं आहे. सो मी शिकले स्वतःच स्वतः. मग असं आलं की देवाने दिलेली कला वाया जाऊ नये कधी, आणि कला ज्याच्याकडे असते तो तर माणूस लकीच असतो. सो वो किस्मत वालों की बात है, असं मी ॲक्सेप्ट करून डान्स केले, मॉडेलिंगमध्ये आले, मेहंदी कोरिओग्राफी कर मेहंदी आर्टिस्ट आहे, डान्स कोरिओग्राफी करते. आणि शिवाय माझं गरबा तर आधीपासूनच फेवरेट थिंग आहे. सो सांगलीमध्ये टू थाउजंड ट्वेंटी थ्रीला मी मिस पर्सनॅलिटी ऑफ सांगली होते. Then two thousand twenty four Miss Kasturi Miss Beautiful Refreshing of Sangli होते. Then two thousand twenty three Miss Garba of Sangli, two thousand twenty four Miss Garba of Sangli असे मला अवॉर्ड्स भेटलेले आहेत. हे तर सध्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, अजून खूप वर जायचे आहे. Okay okay.
तर अ, निलिमा, मला सांगतो की आपण जेव्हा शिक्षण घेतो तेव्हा एखादी कला आपल्याकडे अवगत असते आणि ही कला तर तुला ऑलरेडी पासूनच आहे, तुझी ती कला अंगची आहे आणि तू हे शिक्षण घेत घेत म्हणजे शिक्षण घेत असताना ही कला अवगत अ, केली की मग नेमकं कसं?
नाही, शिक्षण घेत असताना मी स्कूल लाईफमध्ये आमच्या स्कूल्समध्ये को कॅरिक्युलर ॲक्टिव्हिटीज खूप सारे मीन्स प्रोग्राम होत राहायचे. सो त्यात तर मी घेत गेले, पार्टिसिपेट केले, रँक्स पण मिळवले. पण स्कूल लेवलचा आपल्याला आवड निर्माण करण्यासाठी ते करिअर डिसाईड करण्याचा एक फेज असतो. त्यानंतर कॉलेज लाईफ मी just mehndi as a mehndi artist म्हणून मी पार्ट टाईम करत होते. बट त्याच्यानंतर कॉलेज संपल्यावर मला त्यात जास्त इनिशिएटिव्ह घ्यायचा चान्स भेटला आणि जेव्हा मला संधी मिळाली मी त्याचा फायदाही घेतला, जेणेकरून की मला त्या क्षेत्रात जाऊन नवीन नाव कमवायचा एक चान्स भेटेल, त्यात ही माझी आवड आहे तर मी पुढे जाऊ शकेल, ह्यासाठी मी घेत गेले.
तर खऱ्या अर्थाने एक मुलगी आणि एक मुलगी म्हणून कसं जगावं, कसं राहावं, कशा कला अवगत कराव्यात आणि कसं त्या कलेला वाव द्यायचा हे खरं तर आपण निलिमाकडूनच शिकलं पाहिजे. तर मला असं वाटतंय निलिमा की आता येणाऱ्या पिढीसाठी किंवा आत्ताच्या मुलींना तू काय सजेस्ट करू शकतेस?
आता आजकाल तर हल्ली ज्या वयात गोष्टी व्हायला नाही हव्यात त्या मुलामुलींकडनं घडल्या चाललेल्या आहेत. आणि पूर्वी जे मुलींसोबत होत होतं आज ते अत्याचार बघायला गेलं तर मुलांसोबतही होत आहेत. माझं असं सजेशन राहील की आपल्याला आई वडिलांनी एवढं सुंदर जीवन जगायला दिलेले आज त्यांच्यामुळे आपण इथं आहोत. तर मुली असो किंवा मुलं, ज्या वयात आपण आहे त्या वयाला पुढे ठेवून the point of view is की स्टडीच्या टाइमला तुम्ही स्टडीज करा, म्हणजे स्कूल लाईफ आहे तर स्कूल लाईफ पूर्णतः एन्जॉय करा, त्यात ही एक वेगळीच मजा आहे. आणि त्यांच्या एजनुसार तुमचे डिसिजन्स तुम्ही नंतर घेऊ शकता, बट आपला वय जर छोटा आहे तर सध्या नको त्या गोष्टीचे डिसिजन्स आपण घेणंही चुकीचं आहे. ते आई वडील आहेत ते घेऊन घेतील आपले, फक्त आपल्या करिअर समोर ठेवून त्या करिअरला आपण कसं सक्सेस मिळू हे डोक्यात ठेवून पुढे जाऊन त्या कला असो किंवा तुम्ही काहीही करणार असेल त्यात त्यांनी यशस्वी व्हावं एवढीच माझी इच्छा आहे.
चालण्यासाठी वाट असते आणि वाटेसाठी चालणं असतं. चालण्यासाठी वाट असते आणि वाटेसाठी चालणं असतं आणि उंच भरारी घेणाऱ्याला आभाळाचं कधीच ओझं नसतं. हे खरं तर आपण निलिमाकडून आज शिकलो. आणि निलिमा, खरंच तो आमच्या झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने आज तो आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन दिलं आणि येणाऱ्या आत्ताच्या पिढीला आणि आत्ताच्या महिलांना किंवा मुलींना तू छान प्रकारे सजेस्ट केलंस आणि सजेशन तसं दिलंस. खरंच तुझं मनापासून आभार मानते.
Thank you.